सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या रविवारी चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आषाढ अमावस्या आलेली आहे. अमावस्या प्रारंभ होणार आहे तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवार रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी. अमावस्या समाप्ती आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रविवार रोजी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी अमावस्या समाप्ती आहे. उदय तिथीनुसार आपल्याला चार ऑगस्टला रविवार रोजीच अमावस्या साजरी करायची आहे, म्हणजे दिवे धुवायची अमावस्या साजरी करायची आहे. आता काहींना अमावस्या तिथी प्रारंभ होतात, जर दिवे धुवून ठेवायचे असतील तुम्हाला तर तुम्ही शनिवारी दुपारनंतर तुम्ही दिवे वगैरे घर वगैरे स्वच्छ करू शकता. सर्व घरातील दिवे घासून पुसून लखलखीत स्वच्छ करून ठेवू शकता. तुम्हाला जर रविवारी वेळ मिळणार नसेल जास्तीचा तर तुम्ही ही कामं तुम्ही शनिवारी सुद्धा अमावस्या प्रारंभ होताच करू शकता. आता ज्यांना नाही शनिवारी वेळ मिळाला त्यांनी रविवारी जरी केलं, घासून पुसून स्वच्छ करा घरातील सर्व दिवे. आता महिलांनी या दिवशी अशी कामं अशा गोष्टी करायच्या आहेत जेणेकरून आपल्या घरातील पितृदेवता सुद्धा प्रसन्न झाले पाहिजे, माता लक्ष्मी धावत धावत आपल्या घरात आली पाहिजे, घरातील म्हणजे प्रत्येक व्यक्तीची प्रगती झाली पाहिजे, कुटुंब कसं सुख समृद्धी झालं पाहिजे. प्रत्येकालाच वाटतं आपल्या घरात सुख शांती यावी आणि सुख शांती येण्यासाठी आपल्याला काही उपाय तापाय सुद्धा करावे लागतात. अशीच काही सुख शांती आपल्याला प्रत्येकाला मिळत नसते, त्यासाठी थोडेसे कष्ट सुद्धा घ्यावे लागतात. म्हणून महिलांनो या आषाढ अमावस्येला अशा काही गोष्टी करायच्या आहे, असे काही उपाय तापाय करायचे आहे. दोन नारळांचा एक उपाय मी सांगणार आहे तुम्हाला, हा सुद्धा करा. घरातील विनाकारण कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, पैसा अडका टिकत नसेल, मुलांना नजरबाधा लागलेली असेल, तुमच्या घराला नजरबाधा झालेली असेल, संपूर्ण संपूर्ण दोष निवारण होतील असे आता उपाय मी तुम्हाला सांगत आहे. या आषाढ अमावस्येला कोणते कोणते उपाय करायचे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही तर आपल्या सर्वांचं आहे. नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर आषाढ अमावस्येला सकाळी जरासं लवकर उठायचं आहे. पहिल्यांदा आपण आंघोळीच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ टाका आणि आंघोळ करा. मिठाचे हे उपाय सुद्धा तुमच्या आजूबाजू तुमच्या घरातून संपूर्ण नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी ठरतात. आणि हे मिठाचे उपाय कधी करायचे तर अमावस्या पौर्णिमेला जरूर करावे आणि अमावस्येला तर खास करून नक्की करावे. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे. खडं मीठ नसेल चमचाभर तुम्ही जेवणात जे मीठ वापरता किंवा तुमच्याकडं सैंधव मीठ असेल, काळं मीठ, ते पण चालेल, पण मीठ टाकून आंघोळ करायची आहे. नावाला सुद्धा तुमच्या शरीराभोवती किंवा शरीरात मनात नकारात्मकता उरणार नाही, संपूर्ण नकारात्मकता नष्ट होईल.
आता हा झाला आंघोळीचा उपाय. त्यानंतर आषाढ महिन्यात आपण जे काही गॅसवर अन्न शिजवलं असेल म्हणजे मांसाहार केलेला असेल तर आपल्याला या दिवशी आपला गॅस ओटा गॅस स्वच्छ धुवून पुसून स्वच्छ करायचा आहे. गॅसची इतकी छान पूजा करा की अन्नपूर्णा माता प्रसन्न झाली पाहिजे, माता लक्ष्मी प्रसन्न झाली पाहिजे. गॅसजवळ सुद्धा सकाळी एक दिवा लावून द्या आणि छान अशी गॅस ओट्याच्या भिंतीवर एक हळदी कुंकू ओलं करून स्वस्तिक काढायचं आहे. आता हे झालं गॅसचं. घरातील जी काही जळमटं असतील ती सुद्धा स्वच्छ करून टाका. आता मुख्य दारात, मुख्य घरात आपल्याला एक पाणी शिंपडायचं आहे. संपूर्ण आंघोळ झाली की हा उपाय अवश्य करा. तर काय करायचं, थोडंसं तांब्याभर पाणी घ्या, थोडंसं त्यात थोडीशी खडं मीठ टाका, थोडंसं साधं मीठ टाकलं तरीही चालेल. एक कापूर वडी कांडून टाका, त्यात थोडंसं गोमूत्र, थोडंसं गंगाजल, थोडीशी हळद टाका. या चार पाच वस्तू टाका. थोडंसं गुलाबजल असेल अवश्य टाका. इतका फरक, चमत्कारिक फरक दिसून येईल तुम्हाला घरात की तुम्हीच म्हणाल माता लक्ष्मी अखंड टिकून आहे आमच्या घरात, अखंड वास करत आहे. पैशांविषयी काही आर्थिक अडचणी असतील तर हा उपाय अमावस्येला अवश्य करा. आषाढ अमावस्या आहे सर्वात मोठी अमावस्या, वर्षातली सर्वात मोठी अमावस्या ती म्हणजे आषाढ अमावस्या असते, दिवे धुवायची अमावस्या. या दिव्यांच्या साक्षीनेच आपण प्रत्येक सण, व्रत, वैकल्य, उपवास, तापास, माता लक्ष्मीची पूजा वगैरे करत असतो आणि त्या दिवे धुवायच्या अमावस्येला आपण उपाय तापाय सुद्धा करायचे आहे. तर थोडंसं पाणी घ्या, थोडं मीठ टाका, थोडासा कापूर कांडून टाका, हळद टाका, गोमूत्र टाका, गंगाजल टाका आणि थोडंसं गुलाबजल टाका. ज्या वस्तू असतील त्या नक्की टाका आणि संपूर्ण घरात आपल्या हे पाणी थोडं थोडं शिंपडून द्यायचं आहे. जसं सडा टाकायच्या आधीच्या बायका आधीच्या काळी संपूर्ण घरात आणि आपल्या अंगणात सुद्धा हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. त्याचबरोबर आपलं मुख्य दार स्वच्छ पुसून घ्या, उंबरठा स्वच्छ पुसून घ्या, थोडीशी हळद ओली करा आणि आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. त्याचबरोबर मुख्य दारावर सुद्धा हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढा. आंब्याची पानं असतील छान तोरण लावून टाका. दोन्ही वेळेला आपल्या आपल्या मुख्य दाराशी दिवे लावा, माता लक्ष्मीचं छान स्वागत करा. छोटी का होईना या दिवशी रांगोळी काढायला विसरू नका. रांगोळी अवश्य काढा. रांगोळीला हळदी कुंकू व्हा, उंबरठ्याची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आता या दिवशी पितृदेवांची सेवा काय करायची आहे तर माठ माठ धुवून स्वच्छ भरायचा आहे.
माठाजवळ आपल्याला एक दिवा दक्षिण दिशेकडं तोंड करून लावायचा आहे. माठ भरून घ्या आणि त्याकडं एक दिवा लावा आणि त्या दिव्याचं तोंड दक्षिण दिशेला आलं पाहिजे. तुमच्याकडं पितरांचे फोटो असतील, तुमच्या पूर्वजांचे, स्वच्छ पुसून घ्या, त्याला हार घाला आणि त्याजवळ सुद्धा एक दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. थोडासा अळणी भात शिजवायचा आहे आणि त्या भातावर घासभर भात घ्या, त्यावर चमचाभर दही टाका, थोडीशी साखर अवश्य टाकायची आहे, यामुळे पितृदेवता प्रसन्न राहतात. दही भात साखरेचा नैवेद्य हा घास आपल्याला गच्चीवर ठेवायचा आहे, नाहीतर घराबाहेर कावळ्यांना ठेवायचा आहे. ठेवताना बोलून घ्यायचं, क्षमा याचना मागून घ्यायची, काही चुकभूल झाली असेल माफ करा आणि हा दही भात स्वीकार करा असं बोलून आपल्या पितृदेवतांना दही भाताचा घास ठेवायचा आहे. एक ताजी चपाती घ्यायची, त्याला तूप लावा, थोडीशी त्यावर गुळाचा खडा ठेवा आणि तो तूप पोळीचा घास आपल्याला गाईला सुद्धा खाऊ घालायचा आहे. म्हणजे काय होतं ना, तुमच्या घरात गेलेले पुरुष असतील किंवा एखादी सवाशीण स्त्री गेलेली असेल तर असं अमावस्येला हे उपाय जर केले ना तर त्यांना शांतता मिळते, मोक्ष मिळतो आणि ते कायम प्रसन्न राहतात. गाईला जर असा गोड घास म्हणजे तूप गूळ लावून चपाती, ताजी चपाती जर तुम्ही खाऊ घातली, तुमच्या घरात गेलेली कोणी आई असेल, सवाशीण स्त्री असेल तर तिला शांतता मिळते. या गाईला नमस्कार करायचा आणि हा घास खाऊ घालायचा. त्याचबरोबर तुमच्यावर शनिदेवांची कृपा कायम राहावी म्हणून अमावस्येला काय करायचं, एक ताजी चपाती घ्यायची आणि त्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल लावा आणि ती चपाती कुत्र्याला सुद्धा आठवणीने खाऊ घाला. या लहान सहान गोष्टी असतात पण खूप काही देऊन जातात. नक्की हे सुद्धा उपाय करा. दही घासाचा घास आपल्या पितृदेवतांसाठी गच्चीवर ठेवा. एक घास आपल्याला म्हणजे ताजी चपाती तूप गूळ लावून गाईला खाऊ घाला. घरातील गेलेली सवाष्ण असेल कायम प्रसन्न राहील तुमच्यावर. त्याचबरोबर शनी महाराजांची कृपा व्हावी म्हणून एक घास म्हणजे चपाती त्याला तेल लावायचं आणि ती चपाती कुत्र्याला अवश्य खाऊ घाला. काळा कुत्रा मिळाला तर अवश्य खाऊ घाला, नाही मिळाला जो कुत्रा मिळेल त्याला खाऊ घालायची आहे. आता त्याचबरोबर आपल्याला मुलांची सुद्धा या दिवशी दृष्ट काढायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा गोळाभर भात घ्या. भात कधी पण ताजाच घ्यायचा. उपाय करताना किंवा पितृदेवतांची सेवा करताना घास गच्चीवर ठेवताना ताजाच भात घ्यायचा आणि आपण जेवणात भात क करतो त्यातला घेऊ नका, तुम्ही वेगळा भात शिजवायचा आहे, अळणी भात घ्यायचा आहे. मुलांची दृष्ट काढताना सुद्धा गोळाभर भात घ्या, अळणी भात घेतला चालेल. त्यावर थोडंसं दही ठेवायचं आहे, चमचाभर दही ठेवा आणि सुक्या दोन लाल मिरच्या ठेवायच्या आहे. त्याला देठ असल्याची काळजी घ्या, देठ असले पाहिजे सुक्या लाल मिरच्यांना आणि त्यावर थोडंसं खडं मीठ ठेवायचं आहे. या तीन गोष्टी मुलांना उभं करा, पूर्व पश्चिम. हे उपाय तापाय करताना आता पितृदेवतांना घास देताना, गाईला घास देताना कुत्र्याला घास देताना, मुलांची दृष्ट काढताना सकाळी बाराच्या आतच हे उपाय करायचे आहे, नंतर करू नका. आता बाराच्या आत हे उपाय करायचे. मुलांना पूर्व पश्चिम उभं करा आणि हा भात, मिरच्या आणि थोडंसं खडं मीठ मुलांवरून सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत नीट उतरवून घ्या आणि ते आपल्याला वाहत्या पाण्यात टाकायचं आहे. आता तुमच्याकडं वाहतं पाणी नसेल, एखादं झाड असेल, झाडाची थोडीशी माती उकरून घ्या आणि तिथं तुम्ही पुरून टाकलं ते आणि वरून माती टाकून दिली तरीही चालेल, किंवा कुणाला खायला ठेवून दिलं तुम्ही पक्ष्यांना तरीही चालेल. पण वाहत्या पाण्यात जर तुम्ही हा उतारा टाकला तर मुलांची दृष्ट लगेच उतरून जाते. आता घराची दृष्ट काढायची आहे. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आषाढ अमावस्या आहे, सर्व इडापिडा टळून जाऊ दे. प्रत्येक महिलेला वाटतं घरात लक्ष्मी नांदू दे. मग काय करायचं, एक नारळ घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी पण केला, संध्याकाळी पण केला तरीही चालेल, कारण उदय तिथीनुसार संपूर्ण दिवसभर ही तिथी मानली जाते, अमावस्या तिथी मानली जाते. जरी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी चार तारखेला रविवारी अमावस्या समाप्ती आहे, तरी पण उदय तिथीनुसार ही तिथी अमावस्या तिथी संपूर्ण दिवस आहे. मग तुम्ही काय करा, संध्याकाळी एक नारळ घ्या किंवा दुपारीच हा उपाय केला तरीही चालेल. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल हा उपाय करायचा आहे. एक नारळ घ्या, आपल्या मुख्य दाराबाहेर उभं राहायचं. महिलांनी करा, पुरुषांनी करा, कुणीही करा, पण अवश्य एक नारळाचा उतारा आपल्या घरावरून आठवणीने काढून टाका. नारळ सात वेळा नीट एकदम मुख्य दारावरून खा वरून तर खालूनपर्यंत असा नीट नारळ उतरवून घ्यायचा आणि तो बाहेर डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा. आता उतारे करताना कुणाच्या पायाखाली येणार नाही याची मात्र काळजी घ्यायची. आपल्या घरावरील, आपल्या मुळा मुलाबाळांवरील इडापिडा आपण कधीच कुणाला देऊ नका, नाहीतर उतारे काढून काहीही उपयोग होत नाही. आपला त्रास कुणालाच देऊ नका. म्हणून जे काही उतारे काढाल ते कोपऱ्याला टाका. नारळ पण उतरवलेला असेल तो असं चार रस्त्यावर वगैरे टाकू नका. कुणाच्या पायाशी येणार नाही याची कृपया काळजी घ्या. डस्टबिनमध्ये टाकला तरीही चालेल, वाहत्या पाण्यात टाकून दिला तरीही चालेल. आता हा झाला घरावरील उतारा. आता आपल्याला संध्याकाळी संध्याकाळी माता लक्ष्मीची सेवा सुद्धा करायची आहे. तुम्ही सकाळीच केली देवांची पूजा, दिव्यांची पूजा करताना तरीही चालेल. या दिवशी माता लक्ष्मीच्या श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीचा टा तुमच्याकडं मूर्ती असेल किंवा तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल, आठवणीने या दिवशी महिलांनो कुंकुमार्चन करायचं आहे. महालक्ष्मीचा महालक्ष्मी अष्टकाचा सोळा वेळा पाठ करायला चुकू नका, नक्की करा. काही नाही जमलं तुम्हाला तरी पण सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करा. त्याचबरोबर तिथंच बसून एक वेळा व्यंकटेश स्तोत्र सुद्धा बोला, तेव्हाच पूर्ण होते माता लक्ष्मीची सेवा. जेव्हा विष्णूंची सेवा करतो आपण. या दिवशी आपल्या तुळशीची सुद्धा पूजा करा. या दिवशी रविवार आलेला आहे. सकाळी आंघोळीनंतर सूर्यदेवाला अर्घ जरूर द्या. आता पावसाळा सुरू आहे, तुम्हाला सूर्य दिसतोय का नाही आपल्याला ते मला माहीत नाही, पण दिसला तर सूर्यदेवांना अर्घ जरूर द्यायचा आहे. माता लक्ष्मीची कुलदेवीची सेवा अवश्य करा. कुंकुमार्चन नक्की करा. हे कुंकू नीट सांभाळून ठेवा. वर्षभर तुम्ही कपाळी लावा. सुख सौभाग्य प्राप्त होईल तुम्हाला. घरात कशाची कमी उरणार नाही. माता लक्ष्मी अखंड वास करेल. आता घरात खूप कटकटी होत असेल, पैसा टिकत नसेल तर काय करायचं? संध्याकाळी चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला आषाढ अमावस्येला संध्याकाळी सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. एक लहानसा नारळ घेतला तुम्ही तरीही चालेल. एखाद्या भांड्यात ठेवून घ्या, नाही तर तुम्हाला हातात धरता येत असेल तरीही चालेल. आधी देवांसमोर तो नारळ धरायचा, त्यावर एक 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 करत कापूर जाळायचा आहे. याला म्हणतात कापूर होम. तर या दिवशी का कापरावर काही नाही जाळलं तुम्ही तरीही चालेल, पण हा असा कापूर होम आषाढ अमावस्येला अवश्य करा. आधी देवांना ओवाळून घ्यायचं तो कापूर नारळावर जाळताना आणि एक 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 कापूर वडी त्या नारळावर जाळत जाळत संपूर्ण घरात हा कापूर होम पस धू धूर पसरवायचा आहे. हा कापूर होम फिरवायचा आहे. घराच्या प्रत्येक रूममध्ये फिरवा. लहान लेकरं असतील तर काळजीपूर्वक फिरवा. त्याचबरोबर तुम्हाला नाहीच जमलं आता नारळ हातात धरायला, कापूर पेटवत पेटवत जाळत जाळत, तर काय करायचं, एखादं भांडं असेल, ताटली असेल, वाटका असेल, त्यात जरी नारळ ठेवून घेतला तुम्ही आणि त्यावर एक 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 कापूरवडी जाळली तरीही चालेल. आता तुमच्याकडं लहान कापूरवड्या असतील आणि तुमचं घर मोठं असेल, तुम्ही जास्त कापूर जाळला नारळावर तरीही चालेल. संपूर्ण घरात हा कापूर होम करायचा आहे. नंतर आपल्या दारात सुद्धा तो कापूर फिरवायचा आहे आपल्याला नारळावर. कानाकोपरा या दिवशी कापूर होम करत फिरवा. त्याचबरोबर तो नारळाला आता तडा गेला तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाण्यात विसर्जन केला तरीही चालेल किंवा एखाद्या झाडाखाली टाकून दिला तरी काही हरकत नाही, काही घाबरून जायची गरज नाही. आता महिलांनो, तुम्हाला जर नारळ बदलायचा असेल, तुमच्या कुलदेवीचा तुम्ही मंगल कलश नेहमी भरत असाल आणि तुम्हाला नारळ बदलायचा असेल, खराब वगैरे झालेला असेल, तर आषाढ अमावस्या सर्वात मोठी अमावस्या आहे. या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना सुद्धा करू शकता. माता कुम लक्ष्मी तुमची कुलदेवी अतिशय प्रसन्न होईल, म्हणून या दिवशी तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची असेल ती सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने आषाढ अमावस्या साजरी करायची आहे. या गोष्टी करायला विसरू नका. हे छोटे छोटे उपाय सर्व काही देऊन जातील. मुलांवरील इडापिडा टळून जाईल, घरावरील इडापिडा टळून जाईल, भांडणं असेल, आर्थिक प्रॉब्लेम असतील, सर्व सर्व काही दोष दूर होतील. त्याचबरोबर आपले पितृदेवता आपल्यावर प्रसन्न होईल. नक्की हे उपाय करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.